सर, राहुल गांधी विदेशामध्ये जेव्हा गेलेत परवा, आता हा मुद्दा फार विरोधी पक्षांनी, सत्ताधारी विशेष म्हणजे ह्यांनी उचलून धरलेला आहे की राहुल गांधी आरक्षणाच्या विरोधामध्ये जात आहेत, घटनेच्या विरोधामध्ये जात आहेत. यावर आपलं म्हणणं काय आहे?
नमस्कार. भारताचे विरोधी पक्षनेते राहुल गांधीजींनी परवा अमेरिकेमध्ये काही जो काही दौरा त्या ठिकाणी झाला आणि त्या
कार्यक्रम होता आता.
मी भोकर भोकर
माध्यमातून त्यांनी त्या ठिकाणी जी भूमिका आरक्षणाच्या बाबतीमध्ये जे काही मांडण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये आरक्षणाची भूमिका त्यांची अशी होती की ज्या भारतामध्ये ज्या ज्या विविध जातीपंथांना जे आरक्षण दिलेले S C S T O B C जे काय असेल, त्या व्यक्तीला जे आरक्षण दिल्यानंतर व्यक्तीचं आरक्षण संपुष्टात आणण्याची भूमिका राहुल गांधीजींची नव्हती.
भोकर भोकर. हां हां, जरा ते इंचार्ज पत्रकार आहे, पत्रकार परिषद.
आरक्षण दिल्यानंतर त्या त्या समाज जो सक्षम झाल्यानंतर त्या बाबतीत आरक्षणाचा विचार करण्यात येईल अशी भूमिका त्या ठिकाणी मांडली.
हां, बोला.
परंतु ह्या भाजपच्या या आर एस एसच्या मंडळींनी त्याचं नेरेटिव्ह करण्याच्या बाबतीमध्ये देशामध्ये एक गैरसमज करण्याच्या बाबतीमध्ये घटना बदल करण्याचा जी भूमिका काँग्रेसची ही राहिलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु गेल्या भाजपमध्ये पाच कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही पाहिलं असेल की चारसो पारचा जो त्यांचा नारा होता की त्यांचं तेच होतं की भारतामध्ये स्पष्ट बहुमत आणून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी दिलेली घटना आहे ही घटना बदल करण्याचं काम ह्या आर एस एसच्या मंडळींनी आणि या भाजपच्या मंडळींनी त्या ठिकाणी केलेलं आहे. अशी काँग्रेसची कुठलीही भूमिका नव्हती. काँग्रेसनी तर उलट आरक्षणाच्या बाबतीमध्ये आरक्षण देण्याची भूमिका ही काँग्रेसची राहिलेली आहे.